सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय बारावा भाग दुसरा आणि ओवी संख्या आहे एकावन्न ते शंभर. आपल्याला मोबदल्यात देऊन त्वरित शून्य निराकार ब्रह्म घेतात, तेही अर्जुना मलाच पावतात. एरवी योगाचरणाच्या जोरावर विशेष काही लाभ होतो असे मुळीच नाही. त्यात करणाऱ्याला काही मिळत असेल तर जास्त श्रम मात्र पदरात पडतात, दुसरे काही नाही. अव्यक्त ब्रह्माचे ठिकाणी ज्यांचे चित्त आसक्त आहे त्यांना अधिक क्लेश असतो, कारण देहधाऱ्यांना अव्यक्त ब्रह्माच्या प्राप्तीचा मार्ग कष्टाने साध्य होतो. सगुणाच्या भक्तीस डावलून निराश्रय निर्गुण त्या ब्रह्माची प्राप्ती होण्याकरता ज्या योग्याने त्या ठिकाणी आसक्ती धरलेली असते त्यास इंद्रपदादी पदे वाटमारेपणा करीत असून म्हणजे इंद्रपदादी स्थाने आपणास प्राप्त व्हावी अशी घातक इच्छा उत्पन्न होऊन रिद्धिसिद्धीपासून उत्पन्न होणारी सुखदुःखे त्या योग्याच्या ब्रह्मप्राप्तीच्या आड पडून राहतात. कामक्रोधांचे अनेक उपद्रव उद्भवतात व निराकाराबरोबर शरीर लढवावे लागते. तहानेने तहानच प्यावी, भूक लागली असता भूक खावी आणि रात्रंदिवस वावांनी वारा मोजावा. जेथे जागणे हेच निजणे, इंद्रियांचा निरोध करणे हेच विषयांचे प्रशस्त भोगणे आणि अरे झाडाबरोबर बोलणे हेच मित्रांबरोबर बोलणे होय. थंडी नेसावी, ऊन पांघरावे आणि पावसाच्या घरात असावे. अर्जुना, फार काय सांगावे? हा योग करणे म्हणजे नवऱ्या वाचून नित्य नवा अग्निप्रवेश, सती जाणे आहे. या योग करण्याच्या कामात नवऱ्याचे नवऱ्याबरोबर सती गेले असता जसा पुढे तोच नवरा मिळतो तसे नवरा मिळण्याचे काम नाही. अथवा काही कुलाचारानिमित्त योगासारखे कष्ट सोसावे असे कुलाचाराचे निमित्तही नाही, परंतु मरणाबरोबर नित्य नवी लढाई आहे. त्याप्रमाणे योगाचे दुःख मृत्यूहून तीक्ष्ण आहे. अथवा कढत विष पिवेल पिवेल काय? डोंगर गिळताना मुख फाटणार नाही का? म्हणून अर्जुना, या योगाच्या वाटेने माझी प्राप्ती करून घेण्याकरता जे निघाले त्यांच्या वाट्याला दुःखाचाच भाग आला. असे पहा की जेव्हा बोचऱ्या माणसास लोखंडाचे चणे खाण्याचा प्रसंग येतो तेव्हा ते त्याचे पोट भरणे म्हणावे की प्राणांशी त्याचा वियोग म्हणावा. म्हणून बाहूंनी समुद्र तरून जाणे हे कोठे शक्य आहे का? अथवा आकाशात पायाने चालणे होते काय? युद्धाच्या गर्दीत गेल्यावर अंगाला काठीचा घाव न लागता सूर्याची पायरी करून सूर्यमंडलाचा भेद करून जाता येईल काय? अर्जुन अर्जुना, ज्याप्रमाणे पांगळ्याला वायूशी स्पर्धा करता येणार नाही त्याप्रमाणे शरीरधारी जीवांची अव्यक्ताच्या निर्गुण ब्रह्माच्या ठिकाणी गती नाही. असे असूनही ते जीव धैर्य धरून त्रिगुणाचाच पिच्छा पुरवतील तर ते दुःखाला प्राप्त होतील. म्हणून अर्जुना, याहून दुसरे जे भक्तिमार्गाला लागले ते हे दुःख जाणतच नाहीत. पण हे पार्था, जे सर्व कर्म मला अर्पण करून मत्पर होत असतात, अनन्य योगाने भक्तीने माझे ध्यान करीत उपासना करतात. येथील पुढे भक्तिमार्गाला लागलेल्या पुरुषाचे वर्णन करतात. त्या भक्तिमार्गाला लागलेल्या पुरुषाची कर्मेंद्रिय ही वर्णाश्रम धर्मानुसार सर्व कर्मे आनंदाने करीत असतात. ते पुरुष शास्त्राने सांगितलेल्या आज्ञांचे पालन करतात व शास्त्राने मनाई केलेली कर्मे ते करीत नाहीत व केलेल्या कर्माची फळे ती कर्मे मला अर्पण करून जाळून टाकतात. अर्जुना, याप्रमाणे माझ्या ठिकाणी कर्माचा त्याग करून कर्मे मला अर्पण करून ते कर्मे नाहीशी करतात. आणखी ज्या ज्या म्हणून काही शरीराच्या, वाणीच्या व मनाच्या क्रिया असतात त्या सर्वांची प्रवृत्ती माझ्याशिवाय दुसरीकडे नसते. असे जे माझ्या ठिकाणी घडून माझी निरंतर उपासना करतात व जे माझे निरंतर ध्यान करतात व त्या ध्यानाच्या निमित्ताने जे माझे घर झाले आहेत, ज्यांच्या प्रेमाने माझ्याशी देवघेव केलेली असते व ऐहिक व पारत्रिक भोग व मोक्ष या असामादिक आहेत असे समजून त्याचा त्याग केलेला असतो. याप्रमाणे एकनिष्ठ भक्तीने जीव, शरीर व मन यासह जे मला विकलेले असतात त्यांचे काय एक मी करतो म्हणून सांगू, कारण सर्वच मी करतो. त्या माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी ज्यांनी चित्त ठेवले आहे अशांना मी अल्पकाळात मृत्यू व जन्मरूपी संसार सागरातून वर काढतो. फार काय सांगावे अर्जुना, जो आईच्या पोटी जन्म घेतो तो आईचा किती आवडता असतो बरे. त्याप्रमाणे माझे भक्त ज्या स्थितीत असतील त्या स्थितीत मी त्यांच्यावर प्रेम करतो व कळीकाळाचा पराभव करून त्यास मी आपल्या पदरात घेतो. सहज विचार करून पाहिले तर कोणीही एका एकदा माझा भक्त म्हणून ठरला मग त्या संसाराच्या काळजीची गोष्ट कशाला सांग. राजाचे कुटुंबास भीक मागण्याचे कारण पडेल काय? त्याप्रमाणे ते भक्त माझे कुटुंब आहेत असे समजावे. त्यांचे कोणतेही पडलेले काम करण्यात मला कमीपणा वाटत नाही. जन्ममृत्यूच्या लाटात हे जग गटांगळ्या खात असलेले पाहून माझ्या पोटात असा विचार आला, संसार सागराच्या खवळण्याने कोणास भय उत्पन्न होणार नाही. या योगाने संसार सागराच्या क्षोभाने माझे भक्त कदाचित भीतील. म्हणून अर्जुना, सगुण रूप धारण करून भक्तांच्या गावाला मी धावत आलो. माझी हजारो नावे याच कोणी नावा त्या तयार करून संसार सागरातून भक्तांना तारणारा मी नावाडी झालो असे समज. जे भक्त एकटे अंतर्बाह्य परिग्रह रहित आहेत असे पाहिले त्यास माझे ध्यानरूपी कासेला लावले व जे कुटुंबवाले त्यांना नामरूपी नावेवर बसवले. एकाच्या पोटी प्रेमाची पेटी बांधली आणि मग त्यास मोक्षाच्या काठावर आणले. परंतु जे माझे भक्त असे माझ्या दृष्टीने ठरलेले आहेत मग ते गजेंद्रासारखे चार पायांची जनावरे का असेनात, पण त्या सर्वांस वैकुंठाच्या राज्यास योग्य केले. म्हणून माझ्या भक्तांना एकही चिंता नाही, कारण मी त्यांचा उद्धार करणारा तयार आहे. आणि जेव्हा भक्तांनी आपली चित्तवृत्ती मला दिली त्यावेळी त्यांनी मला आपल्या छंदात घातले. याकरता हे भक्तश्रेष्ठ अर्जुना, या भक्तिमार्गाचे आचरण करावे हा विचार पक्का लक्षात ठेव. माझ्या ठिकाणी मन वृत्तिवंत करून घाल, माझ्या ठिकाणी बुद्धी स्थिर कर, म्हणजे यापुढे तू माझ्या ठिकाणी निवास करशील, मद्रूप होशील, यात शंका नाही. अरे अर्जुना, बुद्धीच्या निश्चयासह तू आपले मन फक्त माझ्या स्वरूपी अखंड वतनदार करून ठेव. अर्जुना, या दोघांनी बुद्धी व मन जर माझ्यामध्ये बरोबर प्रवेश केला तर तू मला पावशील. कारण की मन व बुद्धी ही माझ्या ठिकाणी कायमची राहिली तर मग मी तू असे द्वैत उरेल काय सांग. म्हणून पदराच्या वाऱ्याने दिवा मालवला असता त्या दिव्याचे तेज जसे लागलीच नाहीसे होते अथवा सूर्यास्ताच्या वेळी त्या सूर्याचा बिंबाबरोबर जसा प्रकाश जातो, शरीरातून प्राण निघाल्याबरोबर इंद्रिय जशी त्याच्या मागून जातात, त्याप्रमाणे जिकडे मन व बुद्धी जाईल तिकडे त्यांच्याबरोबर अहंकार येतो. म्हणून माझ्या स्वरूपी मन व बुद्धी दोन्ही ठेव. एवढ्याने सर्वव्यापी जो मी तोच तू होशील. अर्जुना, हे जे मी बोललो त्यात अन्यथा काही नाही असे मी आपली शपथ घेऊन तुला सांगतो. अथवा हे धनंजया, माझ्या ठिकाणी चित्त स्थिर करण्याला असमर्थ असलास तर चित्तेकाग्रतेचा अथवा ध्यानाचा अभ्यास करून माझी प्राप्ती करून घेण्याची इच्छा कर. अथवा जर मन बुद्धीसहित हे चित्त माझ्या हाती अनुष्ठित सकल वासनारहित असे संपूर्ण तू देऊ शकणार नाहीस तर अर्जुना, असे कर की आठ प्रहरामध्ये थोडे केसे निमिषभर चित्त देत जा. मग जितके तितके निमिष तुझे चित्त माझे सुख पाहिल तितके तितके तुझे चित्त विषयांच्या ठिकाणी अरुची घेईल. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.